सरन्यायाधीश Bhushan Gavai उद्या निवृत्त होत आहेत. सरन्यायाधीश Bhushan Gavai उद्या निवृत्त होणार असल्याचं माहिती आहे. न्यायमूर्ती Surya Kant हे नवे सरन्यायाधीश असणार आहेत. 23 नोव्हेंबर 2025ला भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून Bhushan Gavai निवृत्त होणार आहेत. त्यांच्या जागी आता न्यायमूर्ती Surya Kant सरन्यायाधीश होतील आणि ते February 2027 पर्यंत सुमारे 1 वर्ष 2 महिने पदावरती राहतील. परंपरेनुसार निवृत्त होणारे सरन्यायाधीश आपल्या उत्तराधिकाऱ्याची शिफारस करतात. आतापर्यंत फक्त 2 वेळा ही ज्येष्ठतेची परंपरा मोडण्यात आली आहे. तर अनुसूचित जाती जमातीतील उपवर्गीकरणाचा एक महत्त्वपूर्ण निकाल Bhushan गवईंनी दिला होता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.